बोर्ड गेम देत असतो.
विनोद सर,
मला जुना मला आवडत की आता एकाच वेळी तिन्ही भाषेवर.
खूप शुभेच्छा आणि असेच आणखीन.
मृणाल कुलकर्णी, संयोजन समितीचे सर्व सदस्य, या सगळ्यांना मी विनंती करते, आपण कृपया व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हावं. तुम्ही जेवढ्या संख्येने आहात त्याच्यापेक्षा संमेलनाच्या उद्घाटनाच्या सत्रासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, maharashtra राज्य आणि आपल्या शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष यांनी या कार्यक्रमाचे निमंत्रकही आहेत ते, पण त्यांना आज अचानक माननीय विखे पाटील साहेबांची अर्जंट विश्व साहित्य संमेलनाला आज आपण सगळेजण सामोरे जातो आहोत. तुम्हा सगळ्यांचं आणि मान्यवरांचं स्वागत करते. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, त्यामुळे फारसा मध्ये वेळ न दवडता आपण लगेचच उद्घाटनाच्या सत्राकडे वळूया. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने आपण कार्यक्रमाची सुरुवात करू.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. नरपती हयपती गजपती गणपती भूपती जणपती पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपतींच्या जीवन कार्यावरती आधारित जे चित्रपट येतो, अष्टक येतो, त्या अष्टकामध्ये सुद्धा त्या जिजाऊंची भूमिका अतिशय समर्थपणे पार पडतायत. आणि मुळात मृणाल देव यांना घरातूनच शिवसंस्कार त्यांच्या आजोबांपासून आणि आईवडिलांपासून मिळालेले आहेत. त्यामुळे केवळ अभिनेत्री नाही तर शिवसंस्कारांमध्ये वाढलेली एक सुजाण अभिनेत्री या नात्याने आज ते आपल्या व्यासपीठावरती आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत. आणि ICCRचे माजी अध्यक्ष, उत्तम अभ्यासक, उत्तम वक्ते, विचारांची आणि विषयांची मांडणी कशी करावी हे ज्यांच्याकडनं पुढच्या पिढीने शिकावं असं एक नाव विनयजी सहस्त्रबुद्धे यांच्या रूपाने आपल्या व्यासपीठावरती आहे. आणि आज ते या शिवसाहित्य संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून त्यामुळे या सगळ्यांचं आपल्या कार्यक्रमामध्ये आणि उद्घाटनाच्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण स्वागत करतो आहोत. रवींद्र घाटपांडे यांनाही मी पुढे निमंत्रित करेन आणि विनीतजींना विनंती करेन की आपण त्यांचंही स्वागत करावं व्यासपीठावरती. रवींद्र घाटपांडे, आपणही पुढे या. स्नेहल प्रकाशनच्या माध्यमातून 300-350हून अधिक पुस्तकं त्यांनी केवळ ऐतिहासिक हे त्यांचं स्वागत करतील. रवींद्र खंदारे साहेब व्यासपीठावरती आहेत. मी अमित कुलकर्णी आपणाला विनंती करेन, सर्व शिक्षक मंडळी आणि विद्यार्थी मंडळी आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. माननीय श्री रवींद्र खंदारे, सातारा पंचायत समितीचे माननीय गट शिक्षणाधिकारी यांना आपण सन्मानित करतो आहोत. या शिवसंमेलनाचे संयोजन समितीच्या त्यांच्या वतीने आणि संयोजन समितीच्या वतीने त्यांचं स्वागत करते.
वारसा लाभलेला आहे. शिवाजी महाराजांची चौथी राजधानी म्हणून साताऱ्याचा उल्लेख होतो. या राजधानीमध्ये शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याचा निर्णय गेल्या 4 वर्षापासून श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी घेतला. या वर्षीपासून शिवसाहित्य संमेलनाची संकल्पना त्यांनी उचलून धरली आणि आज ती शिवसाहित्य संमेलनाची संकल्पना प्रत्यक्षात येत आहे. साताऱ्यामध्ये 1992 साली 92-93मध्ये शिवेंद्रराजेंचे वडील भाऊसाहेब महाराज अभयसिंहराजे भोसले यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेतलेलं होतं. त्यानंतर संमेलनानंतर साहित्य चळवळ वाढायला हवी होती, मात्र ती वाढली नाही. नंतर 2011-12 साली महाराष्ट्र साहित्य परिषदेची शाहूपुरी शाखेची स्थापना आपण केल्यानंतर साताऱ्यातल्या साहित्य संमेलनाला किंवा साहित्य चळवळीला एक मूर्त स्वरूप किंवा एक मोठं स्वरूप शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली आपण दिलेलं आहे. साताऱ्यामध्ये विभागीय साहित्य संमेलन, युवा साहित्य नाट्य संमेलन, समीक्षा साहित्य संमेलन असे संमेलनाचे कार्यक्रम शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली आपण घेतलेले आहेत. शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्रभरातून एक मोठी चळवळ आपण उभी केलेली होती. सातारा जिल्ह्यातून पंतप्रधानांना जवळपास 1 लाख पत्र आपण शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली पाठवलेली होती. दिल्लीत जाऊन सुद्धा या प्रश्नाकडे पंतप्रधानांचं लक्ष वेधावं यासाठी धरणे आंदोलन शिवेंद्रराजेंनी केलेलं होतं. म्हणजे शिवसाहित्य संमेलन आज जरी होत असलं तरी साहित्याची चळवळ, भाषेची चळवळ पुढे नेण्यासाठी शिवेंद्रराजेंनी मोठं योगदान साताऱ्यामध्ये दिलेलं आहे. आणि मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो मिळवण्यामध्ये जे जे संघर्ष झाला किंवा जो प्रवास झाला, प्रयत्न झाला, त्यामध्ये शिवेंद्रराजेंचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातला पहिला मराठी भाषा पंधरवडा आपण साताऱ्यात सुरू केला. या सगळ्या उपक्रमामध्ये सातारा नगरपालिका सातारा यांचाही सक्रिय सहभाग आहे. अभिजित बापट मुख्याधिकारी आज आहेत, पण 14 वर्षापूर्वी जो मराठी भाषा पंधरवडा सुरू केला तो अभिजित बापट साहेबांच्या सहकार्याने सुरू केला. आजच्या शिवसाहित्य संमेलनामध्ये सुद्धा अभिजित बापट आणि सातारा नगरपालिकेचं मोठं योगदान आहे. शिवाजी महाराजांचा विचार हा तरुण पिढीपर्यंत पोहोचावा, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा, शिक्षकांपर्यंत पोहोचावा.
शिवराय अष्टक त्याला म्हणतो आहोत, त्याच्यातले चित्रपट तुम्ही पाहिले, त्याला भरपूर दाद दिली, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. पण किती नवीन नवीन गोष्टी आपल्याला वाचनामधून कळत असतात ह्याचा मला अचंबा वाटल्याखेरीज राहत नाही. आज मी येत होते तर मला अजिंक्य ताऱ्या संबंधीची एक खूप छान मनोरंजन गोष्ट वाचायला मिळाली. इथे खूप विद्यार्थी आहेत, बहुतेक तुम्हाला माहीतच असणार, तुम्ही अजिंक्य ताऱ्याच्या पायथ्याशी राहणारे लोक आहात. पण शंभूराजांच्या काळातली गोष्ट आहे. इथे औरंगजेब भयंकर त्रस्त झाला होता की शिवाजी महाराजांनंतर सुद्धा त्यांचे सगळे किल्ले आपल्या ताब्यात येऊ शकत नाहीत म्हणजे काय. आणि अशा त्रस्ततेत महाराष्ट्रामध्ये तो राहत होता आणि भोसले परिवाराचा आणि महाराष्ट्राचा आणि स्वराज्याचा संपूर्ण नायनाट करण्याचा त्याचा विचार होता. आणि तोच नाही तर त्याचा सगळा परिवार जवळजवळ महाराष्ट्रात तळ ठोकून होता. दिल्लीहून आले होते बघा, आणि त्यांना दाद देत नव्हतो असे आपण मराठे होतो. तर असा हा औरंगजेब आणि त्याचा मुलगा होता आझम. अजिंक्य तारा घ्यायचा असं त्यांनी ठरवलं आणि तो घ्यायचा आणि आपल्या वडिलांना पेश करायचा अशी त्याची मनात इच्छा होती. तेव्हा अजिंक्य ताऱ्याचे जे मुख्य होते त्यांचं नाव होतं प्रयागजी फणसे. तर वर संपूर्ण किल्ल्यामध्ये आपले सैनिक होते, मावळे होते आणि हा आझम आपली सेना घेऊन अजिंक्यताराच्या तळाशी येऊन ठेपला आणि त्यांनी एक शक्कल काढली. तो म्हणाला, मी ना एक भुयार तयार करणार. कुठून तयार करणार तर जमिनीपासून बुरुजापर्यंत, आणि त्या भुयारातून सुरुंग लावणार आणि म्हणजे कळणारच नाही कोणाला, माणसं दिसणार नाहीत आणि तो सुरुंग करण्याचं फक्त काम करणारे 2-4 लोक असतील आणि ते तिथपर्यंत जातील तटापर्यंत, तो संपूर्ण बुरुज कोसळेल. माझी माणसं इथे तयार असतील, 2-3 हजार माणसं, ती ताबडतोब किल्ल्यात घुसतील आणि किल्ला घेतील आणि हा किल्ला सर करून मी माझ्या वडिलांना औरंगजेबाला देणार. ठरली त्याची सगळी योजना आणि त्यांनी कष्ट करून तिथे तळ ठोकून ते सगळं भुयार निर्माण केलं. कळलं नाही कोणाला, वरच्या गडावरच्या लोकांना, आणि गुप्त पद्धतीने त्यांनी ते काम केलं. आणि इतका तो स्वतःच उत्साहित झाला की आता झालंच, आता काही म्हणजे प्रश्नच येत नाही, हे झालंच माझ्या हातून काम. आणि त्यांनी वडिलांना निरोप पाठवला की तुम्ही या, तुमच्या डोळ्यासमोर मी सर करतो. औरंगजेब म्हणाला, अरे बाबा नुसता उत्साह आहे का खरं आहे? तो म्हणाला, नाही नाही, तुम्ही बघाल कसा घेतो आणि तुम्हाला नजराणा देतोय, आता हा मी तुमच्या पायाशी आणून ठेवतोय किल्ला, बघा. आणि कसा तो औरंगजेब, औरंग्या, तो आला आपल्या मुलाचं कौतुक बघायला. त्याला खरंच वाटलं की मिळणार आपल्याला अजिंक्यतारा. औरंगजेब स्वतः छावणी ठोकून इथे जवळ अजिंक्यताराजवळ उपस्थित होता आणि हे सगळं वरून बघत होते, पण त्यांना लक्षात येत नव्हतं की हे काय चाललंय, एवढी माणसं का आहेत गडाच्या खाली. ठरला, औरंगजेब येऊन पोहोचलं त्या त्या दिवशी बरोबर त्या जो भुयार केलं होतं त्या भुयारात 2 सुरुंग पेरले होते आणि एक सुरुंगाची वात पेटवली गेली आणि ती सुरुंगाची वात पेटत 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 बरोबर ती त्या तटापर्यंत गेली. धाडकन तट फुटला, हे इतिहासात लिहिलेलं आहे सगळं. आणि प्रचंड मोठ्या मोठ्या शिळा तिथे पडल्या आणि आपलं नशीब असं की आपले किल्लेदार फणसे हे त्यात वाचले, उडून पडले एका मातीच्या ढिगाऱ्यावर आणि ते त्यात वाचले. पण ते त्यांना सहन झालं नाही की इतकी गोष्ट आपल्या लक्षात कशी आली नाही. आणि त्यांनी ताबडतोब सैन्य आपलं तयार केलं आणि सांगितलं की काहीतरी गडबड आहे, आपल्याला याच्यामध्ये अजिबात हयगय करून चालणार नाही. 2000 सैनिक खाली उभं होतं की ठरलं होतं दुसरा सुरुंग उडला की ते 2000 सैनिक जाणार. पण झाली अशी गंमत की तो जो सुरुंग उडला त्यांनी आपले काही लोक तर गेलेच, पण त्यांचे अनेक लोक त्याच बुरुजाच्या दगडांच्या वर्षावाखाली गाडले गेले. आझमला समजेना, पण तो म्हटला ठीक आहे, अजून एक सुरुंग आहे, तो उडला की मग तर काय एवढं मोठं खिंडार पडेल की माझी सगळी सेना त्याच्यातून जाईल आणि गड घेईल. पण तसं काही झालं नाही. दुसरा सुरुंग उडला आणि संपूर्ण बुरुजाचे जे सगळे दगड होते ते त्या 2000 सैनिकांवर पडले आणि ते स्वतःच त्याच्या खाली गाडले गेले. जे सैन्य आणलं होतं खाली आणखी त्या 2000खेरीज काही लागणारच नाही असं आझमला वाटलं होतं, ओव्हर कॉन्फिडन्स. आणि त्यामुळे सैन्य संपलं आणि औरंगजेबाला धावपळ करून इथून पळून जावं लागलं. आपलं सैन्य जे सुरक्षित होतं गडाच्या वर ते त्वेषाने खाली आलं आणि उरले सुरले जे काही त्यांचे सैनिक होते त्यांचा सुद्धा त्यांनी वध केला. इतक्या चित्तथरारक घटना प्रत्येक किल्ल्यामध्ये घडलेल्या आहेत, प्रत्येक मुलखात घडलेल्या आहेत आणि त्या सगळ्या किती सांगू आणि किती नको आणि किती वाचू आणि किती नको असं आम्हाला तर इतिहासाच्या अभ्यासकांना होऊन जातं. मुलांना शाळेमध्ये जो इतिहास शिकवतात तो वृक्ष नसतो. आज तुमच्या हातामध्ये एक फार मोठं शस्त्र आहे, ते म्हणजे इंटरनेट. जे इतिहासाच्या धड्यांमध्ये असेल त्याखेरीजही बरंच काही तुम्हाला इंटरनेटवर बघायला मिळेल, शोधायला मिळेल, वाचायला मिळेल. पालकांनाही आपल्या मुलांना सांगण्यासारख्या अनेक गोष्टी याच इंटरनेटवर मिळणार आहेत, याच पुस्तकांमधून मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या मुलांना आपल्याबरोबर मनाने शरीराने ठेवायचं असेल, आपल्यात आणि त्यांच्या जनरेशन गॅप निर्माण होऊ नये असं वाटत असेल, एक छान बॉन्ड निर्माण व्हावा असं वाटत असेल तर कृपा करून त्यांना वेळ द्या, त्यांना वाचायला शिकवा, त्यांना उत्तम ते बघायला शिकवा आणि त्यांच्याबरोबर संवाद साधा. या सगळ्याची एक उत्तम सोय या 3 दिवसीय संमेलनामध्ये आहे. इतके सुंदर कार्यक्रम आहेत, तुमच्या मुलांसकट ते कार्यक्रम बघा, त्याच्यावर चर्चा करा आणि तुमच्या घराचे तुमचे संस्कार तुमच्या मुलाला द्या. मला नेहमी असं वाटतं की आपण ज्या भूमीत आहोत तरी आपलेच सगळ्यांचे पूर्वज आहेत जे या भूमीसाठी लढलेले आहेत, त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करूया आणि अभिमानाने म्हणूया की आमच्या पण पूर्वजांनी स्वराज्यासाठी काम केलेलं आहे. काय काम केलेलं आहे ते शोधून काढूया आणि आपल्या भूमीचा, शिवाजी महाराजांचा आणि आपल्या घराच्या वारशाचा अभिमान बाळगूया. आज या इतक्या सुंदर कार्यक्रमाला, शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मला पाहुणी म्हणून बोलवलं, मी तुमची मनापासून आभारी आहे. मी काय जे माझ्या मनात आलं ते थोडंसं बोलले, ते तुम्ही गोड मानून घेतलं, याबद्दल तुमचे मनापासून आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज.